नमस्कार माझ्या मित्रांनी मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आमच्या गावची यात्रा संपून आम्ही निघालो आहोत देवदर्शनाला फॅमिलीसोबत. आमच्या गावापासून एक 100-150 किलोमीटर अंतरावरती आमचे सगळे कुलदैवत आहेत. आता आम्ही तिकडंच चाललेलो आहोत दर्शनाला. आता स्टार्टिंगला करणार आहे आम्ही तुळजापूर. चला, तुळजापूरमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. महाराजांना नमन केलं. महाराजांची मूर्ती बघा समोर चौकात आहे. तर पुढे गेलो, गाडी पार्क केली, प्रसाद घेतला, ओटी घेतली देवीला, नैवेद्य, ओटी, प्रसाद, पेढा म्हणून प्रसाद घेतला होता. आणि हे सगळं घेऊन आम्ही आत्ता मंदिराच्या आत एंट्री करत आहोत. खूप गर्दी होती, ऊनही होतं. आम्हाला चांगले 11 11:30 वाजले तिथं पोहोचायला. घरातून जरा उशीर झाला होता आम्हाला निघायला. नंतर आम्ही तिथं आंघोळ करत तिथे गेलो, पण ते बंद होतं, त्यांची साफसफाई चालली होती. तिथे जाऊन त्यांचं दर्शन घेतलं. तिथल्या दर्शन घेतल्यानंतर पुढं आम्ही आता दर्शन रांगेला लागणार आहोत. दर्शन रांगेला तशी भरपूर गर्दी होती. उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे प्रत्येक जण येतो दर्शनाला देवीच्या. खरंच प्रत्येकानं जावं. आम्हाला आमची गाडी नवीन घेतली त्याच वेळेस जायचं होतं, पण मुलांच्या परीक्षा, दोघांचेही बोर्ड असल्यामुळे आम्हाला घरातून कुठंच जाता येत नव्हतं. पोरांचे प्रॅक्टिकल, श्रुतीचे, विकीचे, त्यामुळे आम्ही ठरवलं होतं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पहिलं देवदर्शन करायचं. गावच्या जत्रेचा मस्त आनंद घेतल्यानंतर आम्ही आता देवदर्शनाला आलेलो आहोत. तब्बल आम्ही 1.5 ते 2 तास, नाही 2च तास असा आम्ही दर्शन लाईनला होतो. नंतर आम्ही धर्मदर्शन केलं देवीचं. मग बाहेर आल्यानंतर हे थोडेसे व्हिडिओज जरी काढले, फोटो काढले. ऊन भरपूर होतं आणि आतमध्ये दर्शन रांगेला सुद्धा ना भरपूर सोय केलेली आहे त्यांनी. प्रथम उपचार केंद्र पण ठेवलेले आहेत, पाणी ठेवलंय, कूलर आहे, त्यामुळं कितीही उशीर झाला तरी प्रत्येकाला दर्शन होतं, घाबरायची काहीच गरज नाही. नंतर आम्ही आता थोडंसं बाहेर आलो दर्शन करून. दर्शन करून बाहेर आलो, फोटो काढले, व्हिडिओज जास्त काही काढता नाही आले, पण फोटो भरपूर काढून घेतले. भूक पण भरपूर लागली होती, कारण का आम्ही सकाळी फक्त नाश्ता करून निघालो होतो, जास्त काही खाल्लं नव्हतं. दर्शन केल्यानंतर एवढं समाधान वाटलं ना, भूकही पळून गेली सगळी आमची. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदे गांबे उदे, आई राजा उदे उदे.
तर अशा आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या तुळजापूरच्या देवीला आम्ही नमन केलं, दर्शन घेतलं. माझ्या परिवारावर तुझी अशीच आशीर्वाद कृपा राहू दे देवी माता. आत्ता आम्ही तुळजापूरचं दर्शन घेऊन आत्ता <clears throat> बाहेर येऊन जेवण करून असा पुढच्या दर्शनाला निघालो आहोत. आता आम्हाला मार्डीमध्ये दर्शन करायचं आहे. इथून 30-40 किलोमीटरवरती मार्डी देवी यमाई माता, ते जाऊन आम्ही दर्शन करणार आहोत आणि परत आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. चला तर मग कसं वाटलं सांगा आमचं तुळजापूरचं देवी दर्शन. आतलं दर्शन नाही दाखवता आलं, पण मी बाहेरचे फोटो वगैरे टाकलेले आहेत, तिथले दर्शन घ्या तुम्ही. खूप समाधान वाटतं देवीचं दर्शन केल्यानंतर. प्रत्येकाने एक वर्षातून पहिल्यांदा जायलाच पाहिजे तिथं. तर हे फोटो आहेत, हे फोटो मी टाकलेले, ते देवीचे दर्शन घ्या. आपल्या तुळजापूरचे देवीचं आहे हे फोटो. आई राजा उदे उदे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पटपट पटपट माझे सबस्क्रायबर वाढवा. उदे गांबे उदे. चला तर मग आता आम्ही पुढील प्रवासासाठी सुरुवात करतोय. Okay, bye.